शरद पवार यांनी वर्ध्यामधून काँग्रेस हद्दपार केली असं वक्तव्य Devendra Fadnavis यांनी आज केलं. जे आम्हाला जमलं नाही ते पवारांनी करून दाखवलं. वर्ध्यातल्या सभेमध्ये Devendra Fadnavis यांनी पवारांना टोला लगावला. वर्धा लोकसभेसाठी शरद पवार गटाकडून अमर काळे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर महायुतीकडून विद्यमान खासदार रामदास तडस यांनाच उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे.
ज्या महात्मा गांधींचं नाव सांगून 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 काँग्रेसने इतके वर्ष राजकारण केलं, त्या महात्मा गांधींच्या वर्ध्यातनं काँग्रेसला हद्दपार करण्याचं काम शरद पवार साहेबांनी करून दाखवलं, म्हणून त्यांचे आपण सगळे मनापासून आभार मानू. पण एक गोष्ट निश्चितपणे आहे, गांधीजींचं वर्धा न काँग्रेसचं न शरद पवारांचं, ते मोदीजींचं आणि भाजपचं हे आता शिक्कामोर्तब झालेलं आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.